नमस्कार मित्रांनो, अजितदादांची रणनीती ठरली. स्थानिक निवडणुकासाठी कार्यकर्त्यांना दिला हा कानमंत्र. काय आहे हा कानमंत्र आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचा वर्धापन दिन सोहळा पुण्यात पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह दिग्गज नेते मंडळींनी हजेरी लावली. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांनी वर्धापन दिन सोहळा प्रसंगी राष्ट्रवादीच्या नेते मंडळी व कार्यकर्त्यांशी करतानाच येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीसाठी कानमंत्र दिला आहे. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता गृहीत धरून सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. या निवडणुकीसाठी लोकसभा विधानसभा निवडणुकीप्रमाणेच महायुती ही निवडणूक एकत्र की स्वबळावर लढवणार याची उत्सुकता राहिली आहे. त्यामुळे भाजप काय निर्णय घेणार यावर बरेच काही अवलंबून असणार आहे. पुण्यात पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन कार्यक्रमात अजितदादांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कान उघडणी केली आहे. येत्या तीन ते चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे त्यांची तयारी आतापासूनच सुरू केली पाहिजे. यासाठी अंग झटकून काम करण्यास सुरुवात करा. काम करत असताना कोणतंही कारण सांगू नका. महायुती सरकारने केलेले काम व योजना सर्वसामान्य नागरिकपर्यंत पोहोचण्याचे काम करा. महायुतीबाबत निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाणार आहे, त्यामुळे सर्वच तयारी ठेवली पाहिजेत अशा सूचना देखील त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ध्येय व धोरणे सर्वसामान्यपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. सर्वसामान्य जनतेबाबत जोडली गेलेली नाळ तुटू देऊ नका, त्यांच्याशी कायम संपर्क ठेवा अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर जनसंपर्क वाढवण्यासाठी भर द्या. निवडणुकीत यश मिळवण्यासाठी केवळ नेतेगिरी नाही तर प्रत्येक कार्यकर्त्यांचे योगदान महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने घराघरात पोहोचले पाहिजेत, जनतेच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि स्थानिक प्रश्नावर काम करण्याच्या सूचना त्यांनी यानिमित्त कार्यकर्त्यांना दिल्या आहेत.